चिपळूण तालुक्याचा बारावी परीक्षेचा निकाल हा शहाण्णव पूर्णांक तीन टक्के इतका लागला. चिपळूण तालुक्यातून तीन हजार चारशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यापैकी तीन हजार चारशे सव्वीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. यामध्ये तीन हजार दोनशे नव्वद विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तसेच त्र्याण्णव पैकी ब्याण्णव रिपीटर्स उत्तीर्ण झाले आहेत. तालुक्यातील एकूण तेहतीस महाविद्यालयांपैकी अकरा महाविद्यालयांचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. यात डी व्ही जे महाविद्यालयाकडून नऊशे आठ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. यामध्ये नऊशे चार विद्यार्थी परीक्षेला बसले होते. पैकी आठशे एकावन्न विद्यार्थी उत्तीर्ण होऊन चौऱ्याण्णव पूर्णांक तेरा टक्के इतका निकाल लागलाय. तर न्यू इंग्लिश स्कूल आणि junior college Bhom, S P M English medium junior college, Vasantrao Desai माध्यमिक विद्यालय असरोडे आंबतखोल, पेढे परशुराम येथील आर सी कांबळे कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. तसेच National English Medium School and Junior College Mirjoli, New English School Junior College Pachad, Vasant Jairam Bhagwat Vidya Mandir and Junior College बोरगावमधून चोवीसपैकी चोवीस विद्यार्थी उत्तीर्ण होऊन शंभर टक्के निकाल लागला आहे. तसेच Suresh Damodar Gadre English Medium School चिपळूणमधून एक्क्याण्णवपैकी एक्क्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण होऊन शंभर टक्के निकाल लागला आहे. नायशी कला आणि वाणिज्य ज्युनियर कॉलेजचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. तर National English Medium School and Junior College मिरजोळीचा निकाल देखील शंभर टक्के इतका लागला आहे.